तिसऱ्या मुंबईसाठी एक इंचही जमीन देणार नसल्याचा निर्धार उरण परिसरातील शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. तसंच सरकार विरोधात रस्त्यावर तसंच कोर्टात लढा देण्याची तयारी देखील शेतकऱ्यांनी दाखवली आहे. पण काजूचं उत्पादन प्रचंड कमी होऊनही काजूच्या दरात मात्र घसरणच पाहायला मिळते. यामुळे शेतकऱ्यांचं अर्थकारण बिघडलंय. या बातम्यांसह पुण्यातील कसबा पेठेतील एका प्रार्थना स्थळावर कारवाई होणार असल्याची अफवा पसरवल्याप्रकरणी पोलिसांनी चौतीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज अकरा मार्च, वार सोमवार. पहिली बातमी आहे तिसऱ्या मुंबई संबंधीची. राज्य सरकारकडून शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू प्रभावित क्षेत्रात नवी मुंबई लगत तिसरी मुंबई वसवण्यात येणार आहे. यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच एम एम आर डी ए कडे जबाबदारी देण्यात आली आहे. मात्र या तिसऱ्या मुंबईसाठी एक इंचही जमीन सरकारला देणार नाही असा निर्धार उरण तालुक्यातील शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. तसंच शेतकऱ्यांकडून एम एम आर डी ए कडे नियोजनाची जबाबदारी देण्यास विरोध करणाऱ्या हरकतीही घेण्यात येणार आहेत. तसंच विरोधानंतरही सरकारकडून भूसंपादनासाठी प्रयत्न झाला तर रस्त्यावर आणि न्यायालयातही लढाई लढण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. यावेळी शेतकरी नेत्यांनी M I D C, railway, विमानतळ, सिडको, सागरी सेतू, नवी शहरे अशा प्रत्येक प्रकल्पासाठी आगरी, कोळी, कराडी समाजाची जमीन ताब्यात घेतली जाते, हा या समाजाला नष्ट करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप केलाय. त्यामुळे आता तिसरी मुंबई वसवण्याच्या सरकारच्या योजनेपुढे मोठा अडथळा निर्माण झालाय. दुसरी बातमी आहे काजूच्या बिघडलेल्या अर्थकारणासंबंधीची. साधारणपणे जेव्हा उत्पादन जास्त असतं तेव्हा दर कमी होतात आणि उत्पादन कमी होतं तेव्हा दर वाढतात. पण काजूचं उत्पादन प्रचंड कमी होऊनही काजूच्या दरात मात्र घसरणच पाहायला मिळते. यामुळे बागायतदार हवालदिल झालेत. सातत्याने राहणारं प्रतिकूल वातावरण, किडींचा प्रादुर्भाव यापासून संरक्षणासाठी शेतकरी बागायतदारांना सातत्याने खर्च करावा लागतो. यामुळे काजू पिकाचा उत्पादन खर्च वाढतो, पण त्या तुलनेत उत्पन्न खूपच कमी मिळतं. त्यामुळे खर्च आणि उत्पन्नाचा मेळ बसवताना शेतकऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. यासोबतच गेल्या काही वर्षात काजू लागवडीखालील क्षेत्र वाढलंय. मात्र काजू बोंडावर प्रक्रिया उद्योग नसल्याने दरवर्षी लाखो टन काजू बोंड वाया जात आहेत. यासोबतच वन्य प्राण्यांकडून होणारं काजू पिकाचं नुकसान, अपुरं मनुष्यबळ, कमी आयात करामुळे देशातील काजूपेक्षा परदेशी काजूचे कमी दर, अन्य पिकाप्रमाणे अपेक्षित असलेल्या हमीभाव न मिळणे इत्यादी बाबींचा काजू उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसतोय.
तिसरी बातमी आहे एका धारावीत राहणाऱ्या तरुणाने मिळवलेल्या यशाची. पत्र्याचे छत, प्लास्टरच्या भिंती, अरुंद गल्ल्या आणि त्या गल्लीत एकमेकांना भिडणारे लोक, ही कथा आहे धारावीची. ही धारावी आता चर्चेत आली आहे ती झोपडपट्टीत राहणाऱ्या उमेश किलू याच्यामुळे. घरी आवश्यक कुठल्याही सुविधा नसतानाही उमेश भारतीय लष्करात कमिशन्ड ऑफिसर बनलाय. चेन्नईतील ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमीमध्ये पासिंग आउट परेड पार पडली. त्यानंतर उमेश लेफ्टनंट झालाय. या कामगिरीनंतर त्याच्या स्वागतासाठी संपूर्ण धारावी गोळा झाली होती. धारावीच्या सायन कोळीवाडा झोपडपट्टीत दहा बाय पाच फुटांच्या घरात वाढलेल्या उमेशने आर्थिक अडचणी असतानाही पोस्ट ग्रॅज्युएशन केलं. घर चालवण्यासाठी सायबर कॅफेमध्ये अर्धवेळ नोकरी केली. अखेर बारा वेळा प्रयत्न केल्यानंतर उमेशला सर्व्हिसेस सिलेक्शन बोर्ड म्हणजेच एस एस बी मधून प्रतिष्ठित अकादमीमध्ये प्रवेश मिळाला. समर्पण आणि कठोर परिश्रमाच्या जोरावर उमेशने कमिशन्ड ऑफिसर बनून आपल्या पालकांचं स्वप्न पूर्ण केलंय. चौथी बातमी आहे पुण्यात जमावबंदीचे उल्लंघन केल्याप्रकरणी दाखल झालेल्या गुन्ह्यासंबंधीची. काही दिवसांपूर्वी शहरातील कसबा पेठेतील एका प्रार्थनास्थळावर कारवाई होणार असल्याची अफवा पसरवल्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणी पोलिसांकडून आता मोठी कारवाई करण्यात आली आहे. अफवा पसरवून चिथावणी दिल्याप्रकरणी पोलिसांनी फरासखाना आणि कोंढवा पोलीस ठाण्यात चौतीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या प्रार्थनास्थळातील अनधिकृत बांधकामावर महापालिकेकडून होणाऱ्या कारवाईबाबत चुकीची माहिती पसरवल्याने शहरात एकच गोंधळ उडाला. त्यामुळे कसबा पेठेत मध्यरात्रीच्या सुमारास चार ते पाच हजार लोक जमा झाल्याने तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. पाचवी बातमी आहे दररोजच्या वापरातील मेसेंजर ॲप व्हॉट्सॲप संबंधीची. आता यामध्ये एक नवीन फीचर देण्यात आलंय, ज्यामुळे वापरकर्त्यांचा I P address सुरक्षित राहणार असून WhatsApp calling, photo, video sharing आणि मेसेज सुरक्षित राहणार आहेत. हे फीचर सुरू करण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सॲपच्या सेटिंग्जमध्ये जाऊन प्रायव्हसीवर टॅप करावे लागेल. त्यानंतर ॲडव्हान्सवर टॅप करून protect I P address in calls यावर टॅप करत तो ऑप्शन ऑन करावा लागेल. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटपटू युसुफ पठाणबद्दलची. सध्या देशातील सर्वच राजकीय पक्ष लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेत. या दरम्यान भारतीय क्रिकेट संघाचा माजी अष्टपैलू खेळाडू युसुफ पठाण याने देखील राजकारणात एंट्री घेतली आहे. युसुफ पठाणला पश्चिम बंगालमधील ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. पठाणला बेरहामपूर लोकसभा मतदारसंघातून तिकीट मिळालंय. तृणमूल काँग्रेसने एकूण बेचाळीस उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यात क्रिकेटर युसुफ पठाणच्या नावाचाही समावेश आहे.
सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातली. प्रसिद्ध मराठी अभिनेत्री उषा नाईक यांनी आपला अभिनय आणि नृत्याने अनेक वर्ष चाहत्यांचं मनोरंजन केलंय. मात्र एका मुलाखतीमध्ये त्यांनी केलेल्या एका वेगळ्याच विधानामुळे त्या सध्या चर्चेत आल्या आहेत. एका यूट्यूब चॅनलने घेतलेल्या मुलाखतीदरम्यान तुमच्या वाट्याला आलेल्या भूमिका फारशा महत्वाच्या नव्हत्या, तुम्ही नेहमीच दुय्यम स्वरूपाच्या भूमिका का केल्या असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. यावर बोलताना त्यांनी, मी नेहमीच स्पष्ट बोलत आले, त्याचा बऱ्याच अंशी मला तोटाही झाला. कित्येक प्रोजेक्टमधून मला बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. पण एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे माझं आडनाव जर जोशी, देशपांडे, कुलकर्णी असतं तर माझं खूप कौतुक झालं असतं, असं उत्तर उषा नाईक यांनी दिलं. त्यांच्या या विधानाची जोरदार चर्चा होतीये. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.